नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया. त्याआधी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. सतीश भोसले उर्फ खोक्या यांनी काही दिवसापूर्वीच एका कुटुंबातील व्यक्तींना मारहाण केली होती. या घटनेत वडील आणि मुलगा गंभीर जखमी झाला आहे. दरम्यान आता या घटनेनंतर राज्यात वातावरण चांगलंच तापण्याचे चिन्ह आहे. आज शिरूरमधील ग्रामस्थांनी शिरूर बंदीची हाक दिली आहे. मात्र अजूनही खोक्या पोलिसांच्या हाती लागलेला नाही. दरम्यान आता या प्रकरणात ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांनी उडी घेतली आहे. त्यांनी या प्रकरणात गंभीर आरोप केला आहे. मुख्यमंत्री महोदयांना माझं सांगणं आहे की खोक्या भोसले हा जोपर्यंत तो अटक होत नाही तोपर्यंत आकाची व्याप्ती महाराष्ट्राला समजणार नाही. तो suresh dhas यांच्याकडे काम करत होता असं इथल्या सम जनतेचं मत आहे. यांची निष्पक्षता चौकशी करावी आणि या माणसावर गुन्हा दाखल करावा असं देखील हाके यांनी म्हटलंय. पुढे म्हणताना ती म्हणाले की वन विभाग नक्की करत काय आहे? मेंढेपाळाच्या चार मेंढ्या वनात गेल्या तर त्याला सोलून काढणार, मात्र इथे दोनशे हरण मारली गेली ते कोण बघणार? वन विभागाच्या अधिकाऱ्यांना सस्पेंड करून त्यांच्यावर गुन्हा दाखल केला पाहिजे. तिथल्या माणसांनी मला सांगितलं हरण मारण हरण मारून हरणीचे मटण डब्यात भरून आमदार धस यांच्या घरी पाठवलं जातं असं देखील यावेळी लक्ष्मण हाके यांनी म्हणाले. या भागामध्ये काली काली कालिका देवी महाविद्यालय आहे. या विद्यालयात शिक्षकांसमोर तिथले तिसरी चौथी पास झालेल्या हा गुन्हेगार खोक्या भोसलेंचं भाषण महाविद्यालयात प्राचार्यांनी ठेवलं होतं आणि तिथे या खोक्यांनी लहान लहान मुलांना हातपाय तोडण्याची धमकी देखील दिली होती. त्यामुळे तिथल्या शिक्षकांवर आणि प्राचार्यावर देखील पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल झाला पाहिजे अशी आमची गृह विभागाकडे विनंती आहे. आज मोर्चात सहभागी झालेल्या सगळ्यांचे मी आभार मानतो. या आरोपींना कडकमधून कडक शिक्षा झाली पाहिजे अशी देखील मागणी त्यांनी केली. तर मित्रांनो, याविषयी तुमचं मत नक्कीच कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.